माय माऊली विचारमंथन संस्कृतीचे करू जतन, अलकारत्नमाई त्रिवेणीचे नोलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज मंगळवार, देवी जागर, देवीचे गाणे. गोरी गोरी पान फुलासारखे छान, दुर्गा मातेची मूर्ती कितीतरी महान, दुर्गा मातेची कि मूर्ती कितीतरी महान. गोरी गोरी पान फुलासारखे छान, गोरी गोरी पान फुलासारखे छान, दुर्गा मातेची मूर्ती कितीतरी महान, दुर्गा मातेची मूर्ती कितीतरी महान. आईला नेसायला हिरवी हिरवी साडी, आईला नेसायला हिरवी हिरवी साडी, हिरव्या हिरव्या साडीला जरीची चोळी, हिरव्या हिरव्या साडीला जरीची चोळी. हातामध्ये आहे आईच्या त्रिशूळ बाण, हातामध्ये आहे आईच्या त्रिशूळ बाण, दुर्गा मातेची मूर्ती कितीतरी महान, दुर्गा मातेची मूर्ती कितीतरी महान. गोरी गोरी पान फुलासारखी छान, गोरी गोरी पान फुलासारखी छान, दुर्गा मातेची मूर्ती कितीतरी महान, दुर्गा मातेची मूर्ती कितीतरी महान. नऊ दिवसाचे नऊ माळा, नऊ दिवसाच्या नऊ माळा, सुवासने करतात तुझा ग सोवळा, सुवासने करतात तुझा ग सोवळा. आईची माया आहे अपरंपार, आईची माया आहे अपरंपार, दुर्गा मातेची मूर्ती कितीतरी महान, दुर्गा मातेची मूर्ती कितीतरी महान. गोरी गोरी पान फुलासारखी छान, गोरी गोरी पान फुलासारखी छान, दुर्गा मातेची मूर्ती कितीतरी महान, दुर्गा मातेची मूर्ती कितीतरी महान. सिंहासनी बसून पहा आईचा थाट, सिंहासनी बसून पहा आईचा थाट, दृष्टांना मारिते भक्तांना तारी, दृष्टांना मारिते भक्तांना तारी. आईची माया आहे अपरंपार, आईची माया आहे अपरंपार, दुर्गा मातेची मूर्ती कितीतरी महान, दुर्गा मातेची मूर्ती कितीतरी महान. गोरी गोरी पान फुलासारखी छान, गोरी गोरी पान फुलासारखी छान, दुर्गा मातेची मूर्ती कितीतरी महान, दुर्गा मातेची मूर्ती कितीतरी महान. उंच उंच पर्वत खोल खोल दरी, उंच उंच पर्वत खोल खोल दरी, दर्शन दे आई आले तुझ्या गदारी, दर्शन दे आई आले तुझ्या गदारी. अज्ञान बाळाला जवळ ध्यानी, अज्ञान बाळाला जवळ ध्यान, दुर्गा मातेची मूर्ती किती तरी महान, दुर्गा मातेची मूर्ती किती तरी महान. गोरी गोरी पान फुलासारखे छान, गोरी गोरी पान फुलासारखे छान, दुर्गा मातेची मूर्ती किती तरी महान, दुर्गा मातेची मूर्ती किती तरी महान, दुर्गा मातेची मूर्ती किती तरी महान. दुर्गा माता की जय, धनाई पुणाई माता की जय.